मोखाडा तालुक्यात मन सुन्न करणारी घटना घडल्यानंतरही आरोग्य विभाग अजूनही झोपेत जागे व्हायचे नाव घेत नसल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला असून मृत अर्भकास शववाहिका न मिळाल्याने त्यास पिशवीत घालून बसने प्रवास केल्याची घटना घडल्यानंतर पुन्हा एवढ्या मोठ्या प्रकरणानंतर बचावलेल्या मातेला सुद्धा घरी सोडण्यास रुग्णवाहिका न मिळाल्याने तिनेही त्याच परिस्थितीत बसने प्रवास केला. एवढेच नाही तर ती घरी आल्यानंतर सुद्धा तिच्या तिला योग्य उपचारार्थ कोणत्या प्राथमिक आरोग्य केंद्रात किंवा रुग्णालयात दाखल करण्याचे सौजन्य आरोग्य यंत्रणेने दाखवले नाही. यामुळे माजी आमदार सुनील भुसारा यांनी या कुटुंबियांची भेट घेऊन त्या मातेला स्वखर्चाने खाजगी हॉस्पिटलमध्ये दाखल करून पुढील उपचार सुरू केले आहेत. यामुळे मुळात या सरकारची संवेदनाच मेली आहे काय, असा सवाल माजी आमदार भुसारा यांनी सरकारला केला आहे.
या जोगलवाडी गावातील सौ अनिता सखाराम कंवर यांना दोन दिवसापूर्वी पहाटेच्या तीन वाजता प्रसूती कळा आल्या आणि त्यानंतर तिच्या मिस्टरांनी संबंधित यंत्रणेला कळवलं, त्या घरच्यांनी कळवलं, परंतु दुपारी बारा वाजता खाजगी वाहनानं त्यांना त्या ठिकाणी हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं. त्यानंतर तिथून संध्याकाळी तीन चार वाजता दुपारच्या नंतर त्यांना नाशिकला हलवलं आणि या सर्व वेळेमुळे वेळेमध्ये जो काही दिरंगाई झाली त्यामुळं त्या लहान बाळाचा त्या ठिकाणी मृत्यू झाला, ते बाळ दगावलं. त्यानंतर त्याचं मृतदेह आणण्यासाठी सुद्धा कुठलीही व्यवस्था शासनाने केली नाही. तिथल्या लोकांनी हलगर्जीपणा दाखवून ते बाळ त्यांच्या ताब्यात दिल्यानंतर त्यांनी नाईलाजास्तव त्यांना पैसे नसल्यामुळे ॲम्ब्युलन्ससाठी त्यांनी ते बाळ पिशवीत घालून बसमध्ये आणण्याचा त्यांना त्यांच्यावर पाळी आली. त्या जे मृत बाळाची जी माता आहे तिलासुद्धा काल घरी पाठवलं, तीसुद्धा बसने आली, तिलाही ॲम्ब्युलन्स दिली नाही. हा सर्व व्यवस्था कशासाठी आहे, यंत्रणा कशासाठी आहे? एवढ्या गाड्या मागच्या काळामध्ये आपण शासनाला दिलेल्या आहेत. या भागामध्ये प्रत्येक पी एस सीला एक नवीन ॲम्ब्युलन्स आपण दिलेली आहे. असं असताना सर्व व्यवस्था असतानासुद्धा फक्त अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळं या कुटुंबावर ही वेळ आलेली आहे आणि अतिशय दुःखदायक हा सर्व प्रकार या ठिकाणी घडला आहे. माणुसकीला काळीमा फासणारी गोष्ट आहे, याचा निषेध करावा तेवढा कमी आहे. संबंधितांवर कडक कारवाई करावी अशी मागणी या निमित्ताने मी करतो. राज्याचे नेते रोहित पवार साहेबांनी सुद्धा ही दखल घेतलेली आहे. या कुटुंबाबरोबर त्यांनी सांत्वना करण्यासाठीच्या सर्व बाकीची व्यवस्था आम्हाला करायला सांगितलेली आहे. परंतु शासन नेहमीच मागच्या सात महिन्यामध्ये चौथी पाचवी घटना आहे. या पालघर जिल्ह्यामधला एकंदर आरोग्य यंत्रणा हीच व्हेंटिलेटर आहे असं म्हणण्याची वेळ आलेली आहे. त्याचबरोबर त्यांना पोलिसांनी मारहाण केली. आपल्या पत्नीला वेळेवर उपचार करावा म्हणून त्यांनी जेव्हा काही त्यांनी तिचा आरडाओरडा केला असेल का तिला लवकर न्या, तिला त्रास होतोय, एक एखाद्या पती जेव्हा आपल्या पत्नीबद्दल ही गवा गवाया करत होता तेव्हा त्या तिथल्या डॉक्टरांनी पोलिसांना पाचारण केलं आणि दोन पोलिसांनी येऊन याला मारहाण केली तिच्या न तिच्या न नवऱ्याला, मिस्टरांना. ही कुठली पद्धत आहे?
म्हणजे काय अनागोंदीपणा चालला या भागामध्ये, अतिशय निंदनीय असा हा प्रकार आहे आणि संबंधित कडक कारवाई करावी अशी मागणी या निमित्ताने करतो. ज्या पोलिसांनी मारहाण केली त्यांच्यासुद्धा कारवाई करावी. मी पोलीस अधीक्षकांना त्यासाठी पत्र देणार आहे. त्यांना विनंती करणार आहे की त्या लोकांना ताबडतोब निलंबित करून या अशा पद्धतीने जर सरकार सरकार लोकांशी वागलं तर न्याय कोणाकडे मागायचा हा प्रश्न निर्माण झालेला असल्यामुळे या ठिकाणी अतिशय कडक का आणि कठोर कारवाई ज्यांनी कोणी जे हलगर्जीपणा या भागा या प्रकरणात केला त्यांच्यावर करावी अशी मागणी मी सरकारकडे करतो.
दवाखान्यात दवाखान्यात सांगतो नाही इथं बरोबर तर कुठं न्यायचं सांग एक पडा दवाखान्यात आणि ना फुकट दवाखान्यात सांगताय नाही.
ते लहान मुल तू आणलं का मग?
त्यांचा हा मी मी आणला.
चार बघ, ते लहान बाळ तू आणलं
हा हा, हे माझ्या बरोबर होते ना एक मंगलाय होती, आम्ही आणला, बस नाही आणला.
काल
काल नाही परवा दिवशी.
परवा ते सिव्हिलवाले असतात ना
आपली ग- गरीब.
ते गावातला कोण आहे? आशा वर्कर कोण? आशा वर्कर.